ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील वाघांच्या नव्या नव्या करामती दररोज समोर येत आहेत. या व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील प्राचीन रामदेगी मंदिरात नेहमीच वाघोबा हनुमानाचे दर्शन घेताना दिसून येतात. मात्र एक नाही तर दोन वाघांनी हनुमानाला चक्क प्रदक्षिणा घातली आणि येथेच ठाण मांडून बसले. बजरंग या वाघासोबत जखमी झालेला आणि लढाईत त्याला यमसदनी पाठवणारा छोटा मटका अजूनही पूर्णपणे ठीक झालेला नाही. हा छोटा मटका आणि भानुजखिंडीची पिल्लावळं डेडली बॉईज या नावाने प्रसिद्ध आहेत. 20 महिन्याचे हे दोन्ही वाघ शनिवारी रामदेगीच्या प्राचीन मंदिरात हनुमानाच्या मूर्तीभोवती नतमस्तक होताना दिसून आले. एवढ्यावरच ते थांबले नाही तर मारुती रायासमोर नतमस्तक होत तेथेच त्यांनी ठाण मांडले. प्रकाश दुधकोर यांनी त्यांचा हा भक्तिमय प्रवास कॅमेऱ्यात टिपला.